कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांचा जिल्ह्यातील कार्यकाळ पूर्ण झाला असून नुकतीच त्यांची नंदुरबार येथे बदली झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नागरिक सेवा मंच कोपरगावच्या पदाधिकारी व सदस्यांनी तालुका पोलीस ठाण्यात जात पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांची भेट घेत त्यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक सेवा मंच कोपरगावच्या अध्यक्षा सुधाभाभी ठोळे, उपाध्यक्ष दत्तोपंत कंगले, कार्याध्यक्ष विजय बंब, सचिव उत्तमभाई शहा, ज्येष्ठ महिला संघाच्या अध्यक्षा रजनी गुजराती, वसंतराव आव्हाड, डॉक्टर विलास आचारी, पेंटर मोहम्मद दारवाला, सुतारताई, नेनेताई, जयश्री शाह आदींसह ज्येष्ठ नागरिक सेवा मंच कोपरगावचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला.
आज कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI माननीय वासुदेवजी देसले साहेब यांची बदली नंदुरबारला झाली आहे आणि त्यांना निरोप देण्यासाठी आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सभासद, अध्यक्ष सुधाभाभी ठोळे, कार्याध्यक्ष विजूभाऊ बंब, सचिव योगाचार्य उत्तमभाई शहा आणि आमचे तात्या वसंत तात्या आणि ज्येष्ठ महिला संघाच्या अध्यक्षा गुजरातीताई, त्यांच्या सर्व सदस्या, सर्वजण पोलीस स्टेशनमध्ये त्यांना निरोप देण्यासाठी आलो आहोत. देसले साहेबांच्याबद्दल बोलण्यात झालं, अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची कारकीर्द झालेली आहे. कोपरगावात त्यांच्या काळात झालेले सर्व कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण खूप चांगल्या प्रकारे त्यांनी हँडल केलेलं आहे आणि त्यांचा कार्याचा गौरव करण्यासाठी आम्ही सर्व लोक त्यांच्या इथं ऑफिसमध्ये आलेलो आहोत. त्यांचा कार्यकाळ खूप छान प्रकारे त्यांनी हँडल केला आहे आणि अतिशय प्रेमळ हृदय असलेला हा माणूस आपल्या कर्तव्यात कुठेही कसूर करत नाही. सर्व ज्येष्ठ नागरिक जे सभासद आहेत, म्हणजे त्यांना जेव्हा जेव्हा काही अडचणी आल्या त्यावेळेला त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सर्व सभासद, अध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि सर्व मंडळी त्यांचे आभारी आहोत. त्यांना पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देत आहोत. त्यांची पदोन्नती लवकरात लवकर हो आणि पुन्हा त्यांचा सहवास आम्हाला त्या कोपरगाव शहरामध्ये लाभो अशी साईचरणी प्रार्थना करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आज आमचा निरोप समारंभ म्हणून सर्व पितृतुल्य ज्येष्ठ नागरिक, विचारांची खाण, सहृदयी व्यक्ती मला या ठिकाणी एक सत्कारासाठी किंवा सी ऑफ करण्यासाठी आलेत, याचं अत्यंत मनापासून कौतुक आणि मन भरून येण्यासारखं आहे.
की सत्कार सर्व ठिकाणी होत असतात, असंख्य ठिकाणी होत असतात. 32 वर्षाच्या आयुष्यामध्ये असंख्य सत्कार झाले असतील आणि होतील देखील तुमच्या आशीर्वादाने. परंतु एक सिनियर सिटीजन ह्या लोकांनी ज्या ठिकाणी येऊन आम्हाला सत्कार करणं, ते तिथे चालत आणणं आणि आपल्यासाठी यात एवढं त्यांचं जीवन त्यांनी अगोदर सॅक्रिफाईस केलेलं आहे आणि त्यानंतर पोलीस स्टेशनपर्यंत चालत येणं अत्यंत कौतुकाची गोष्ट आहे. सिनियर सिटीजन अंगणात उतरत नाही, आज ते पोलीस स्टेशनला चालवून येऊन आमचा सत्कार करताय. निश्चितच त्यांच्या मनात पोलिसांविषयी, आमच्याविषयी अत्यंत मोठी भावना आहे आणि मी देखील त्याच भावनेतनं त्यांच्याशी संपर्कात असतो. सिनियर सिटीजनकडे बघताना नागरिकांच्या बऱ्याच ज्या गोष्टी असतात त्या अत्यंत वेगळ्या पद्धतीने असतात, परंतु माझं वैयक्तिक असं पूर्णपणे मत आहे, सिनियर सिटीजन म्हणजे ही आपल्यासाठी एक मोठी डिक्शनरी असते. त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर हेरिटेज, जो हेरिटेज असतो त्या ठिकाणी सिनियर सिटीजनमध्ये असतो. डिक्शनरीच्या अनुषंगाने जर आपण त्यांच्याकडे बघितलं तर निश्चित त्याचं तुम्हाला पवित्रता, त्याचं महत्त्व समजून येऊ शकतं. ज्या लोकांना याची जाणीव आहे ते लोक सिनियर सिटीजनकडे आदराने बघतात. नाही तर जगामध्ये अशी मानसिकता असते, utility is most important, if utility is over ultimately all things will be perish. हा जो तुमचा सिद्धांत आहे लोकांचा असा आहे. माणसांची गरज असेल तर त्या लोकांचा वापर करायचा. आणि दुर्दैवाने आज बोलावं नाही पाहिजे पण बोलावं लागतं की बऱ्याच ठिकाणी बघतो सिनियर सिटीजन लोकांना लोक असं म्हणतात की आता ह्यांची काय आवश्यकता नाही. या सगळ्या नागरिकांना माझं एक आव्हान राहील की जर का सिनियर सिटीजन लोकांना तुम्ही ऐकलं आणि त्यांच्या विचाराप्रमाणे चालला तर तुमच्याकडचे 50%पेक्षा जास्त दुःख आपोआप नष्ट होतात. कारण तुम्ही त्यांच्या विचाराकडे जर बघितलं नाही तर तुम्हाला वाटतं की आपण खूप इंग्रजी शिकलो, खूप ज्ञानी झालो, खूप पैसा आला, आपण नोकरीला मोठ्या पदावर आहेत, आपल्याला गरज नाही. हा अत्यंत गैरसमज आहे. कारण की जे सिनियर सिटीजन घरामध्ये असतात, दारात असतात, समाजात असतात, परिवारात असतात, या सर्व लोकांची विचाराची एक तिजोरी असते, शिदोरी असते. ह्या दोघांचा वापर आपल्या पद्धतीने करता आला पाहिजे, आपल्याला वारसा जपता आला पाहिजे. कारण ही लोकं जी असतात आपल्यासारखी महान लोकं की ह्या वयामध्ये तुमच्याकडनं प्रेरणा घेण्यासारखं आहे. ज्याला प्रेरणा घेता येईल तो प्रेरणा घेऊ शकतो. की आज तुमचं वय 80-75 इयर असताना in spite your working hard आणि इन्स्पायरर तुम्ही लोकं जे या ठिकाणी लोकांसाठी काम करतात, अनाथांना मदत करतात, बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमामध्ये जाऊन लोकांना दान करतात, शाळेमध्ये दान करतात, मी डोळ्याने बघितलं आहे, दिवाळीमध्ये फराळ वाटप करतात. हा तर अत्यंत खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि ज्या ठिकाणी एवढे सिनियर सिटीजन हे काम करतात त्यावेळेस तरुण लोकांना निश्चित हे लाजीरवाणी आहे. त्या लोकांनी हा विचार केला पाहिजे की आज 75-70 नंतरसुद्धा हे लोकं सक्रिय आहेत, तर यांचं जर आपण बघितलं पास्ट, हे किती त्यावेळेस किती काम करत असतील. तर देवाला मी विनंती करेल असे लोक हे खूप वर्षे आमच्या सहवासात असावे, त्यांचे आशीर्वाद असावे आणि जेणेकरून समाजामध्ये जी अव्यवस्था आहे त्या व्यवस्थेवर अंकुश हा प्रत्यक्ष असतो.
आज गलीत जर तुम्ही गेलात, एखादा माणूस दोघं फ्लॅट सिस्टीममध्ये गेलात, नवरा बायको असतो, त्या ठिकाणी आई वडील कोणी राहत नाही, त्या ठिकाणच्या भांडणं विकोपाला जातात. आणि तेच भांडण जर घरात सिनियर सिटीजन असताना झालं तर फक्त एकदा आवाज येईल, पुन्हा आवाज येत नाही. त्याला कारण का सायलेन्सर असतं. वरिष्ठ लोक आहेत त्या पद्धतीने त्यांना समजून सांगतात, आज करू नका, उद्या करा, काय करता येईल. पण दुर्दैवाने लोकांना सिनियर सिटीजन, आई वडील हे नको वाटतात आणि एकटा फ्लॅट सिस्टीममध्ये राहण्याची संस्कृती निर्माण झाली, ती देखील अत्यंत घातक आहे. संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये जे काही महत्त्व आहे वरिष्ठांचं, ते आत विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये कमी झालेलं आहे. ते एक अनुषंगाने जे का 498 अशा प्रकारचे गुन्हे घडतात की ज्या ठिकाणी डिटॅचमेंट होतं, डिसर्शन होतं, डिव्हर्स होतात, याला कारणीभूतसुद्धा ही विभक्त कुटुंब पद्धती आहे. की सर्व माणसांना प्रत्येक ठिकाणी वाद घडत असतात, पण घरात जर सिनियर सिटीजन असेल, तुमच्यासारखे जर विचारवंत असतील, दुर्घटना घडते, वाद होतं, मतभेद होतात. ज्या ठिकाणी ब्रेन आहे त्या ठिकाणी घडणार, नॅचरल थेरी. त्या ठिकाणी तुमच्या त्या आपसामध्ये ते स्प्रिंकल होणार, त्या ठिकाणी तुमचं फ्रिक्शन होणार, हे सगळं शक्य आहे. ही विचारांची ती एक जाणीव असते, परंतु ते कुठपर्यंत असावं एक लिमिट असतं, ते आपण सिनियर सिटीजन लोकांकडनं शिकतो. म्हणून घरात तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असतात, आता मी तर प्रत्येक ठिकाणी विचार करतो. आता माझे वडीलसुद्धा 87 आहेत, मी गेल्यानंतर ते माझ्या वडिलांचा फक्त नमस्कार करतो, बाकी काहीच गप्पा मारत नाही, बस ओनली जस्ट फक्त नमस्कार करायचं, बाकी काहीच नाही. तेवढं सफिशियंट असतं आपल्याला चार्जिंग व्हायला. कारण का इन्स्पायर म्हणजे काय, you can't believe की ते फर्स्ट फ्लोअर, ग्राउंड फ्लोअर तर थर्डपर्यंत पायी जिन्यावर चालतात. आणि जे जिना चढायला माझ्या दुसरा भाऊ आहे की ज्याचं वय 55-57 आहे, तो नाही करू शकत. हे सुद्धा आपण शिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्टी शिक्षण देतं आपल्याला, आपण बघितलं पाहिजे. आपल्याकडे जे ज्ञान आहे ते ज्ञान आपण कशा वापरायचं, डोळे दिले डोळे कशासाठी वापरायचं हे प्रत्येकावर डिपेंड आहे. ज्याप्रमाणे मधमाशी असते ते आपल्या उद्दिष्टासाठी अहोरात्र फिरत असते, प्रत्येक फुलाफुलाकडे जाऊन छोटं छोटं आपलं मकरंद जमा करते आणि ते साचते, कारण की तिच्याकडे वृत्ती असते की स्वीटनेस कुठे फक्त शोधायचं. तसं ज्ञानी लोकांमध्ये या वृत्ती असते की ज्ञान कुठे, या भूमिकेत जर आपण मधमाशीसारखं फिरलं तर ज्ञानरूपी मधमाशी म्हणून आपण काम केलं पाहिजे. आपण हे वरिष्ठाकडनं शिकलं पाहिजे. दुर्दैवाने ते घडत नाही, परंतु तसे असताना देखील आम्ही जे काम करत असताना आज वरिष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक आहेत, सर्वांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं, आशीर्वाद दिलेले आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलोत आत्तापर्यंत, काल परवा पण एका ठिकाणी गेलो, आता पण काही दोन लोक आले असतील, पण त्या दुर्दैवाने त्या गोष्टीमध्ये तुमच्यासारख्या लोकांचा जर सहभाग झाला, त्या महिला सहकार्य करत असतील, त्या ठिकाणचे ज्या भांडण असतात, तंटे असतात, ते आपोआप मिटतात. एखाद्या घरात जर तुमच्यासारखे चार लोक गेले, भले तुम्ही कुठल्या बिलॉंग धर्माचे असू द्या, कुठल्या जातीचे असू द्या, कुठल्या गावाचे असू द्या, पण जर त्या ठिकाणी सिनियर सिटीजन गेले तर त्या माणसामध्ये जर ज्ञान पिपासू वृत्ती असेल तो निश्चित नतमस्तक होईल.
एखादा राक्षस राहू शकतो. डेमन वृत्ती म्हणजे काही सगळं माणसाची वृत्ती नाही, अपवाद सर्व ठिकाणी असू शकतं. एखादा माणूस नाकारू शकतो की आम्हाला नाही यांचे विचार ऐकायचे, पण तो एकाने प्रॉब्लेम येत नाही, कारण मेजॉरिटी गोष्ट पॉईंट, मॅक्झिमम लोक त्या गोष्टीला वर्शिप करतात, रिस्पेक्ट करतात. आज देखील आपल्या सगळ्यांचा मी आदर करतो आणि भविष्यात देखील आम्हीच काय करणार, शासन देखील आपल्या सर्व आदर करते, सर्व लोक आदर करतात. फक्त आदर करणाऱ्यामध्ये विचारांचा बदल असतो, तो फक्त त्या ठिकाणचा ड्रॉबॅक आहे, त्याला आपण काही तुम्ही काही करू शकत नाही. मगाशी आपण सांगितलं म्हणून सरांनी मेडिटेशन करणं आवश्यक आहे.